एक वेगळा हेतू नजरेसमोर ठेवून चालू केली होती. आमचे सातारा तालुक्यातले आणि जिल्ह्यातले जे शेतकरी आहेत त्यांची होणारी फसवणूक आणि इथं अतिशय चांगलं उत्पादन काढून सुद्धा व्यापाऱ्यांकडनं जी काही पैशाच्या बाबतीत म्हणा किंवा आर्थिक याच्यामध्ये जी काही फसवणूक व्हायची त्याच्यातनं मार्ग काहीतरी निघावा आणि कुठंतरी एक आधार शेतकऱ्यांना या सातारा जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना असावा म्हणून ही फळे फुले प्रक्रिया स आपली संस्था त्यांनी सुरू केली. आणि ही खरं म्हणजे महाराष्ट्रातली एकमेव संस्था, नंतर बऱ्याच संस्था झाल्या पण भाऊसाहेब महाराजांच्या विचारानं ही सुरू होणारी महाराष्ट्रातली पहिली प्रक्रिया पहिली संस्था होती जी मार्केटिंगची बाजू शेतकऱ्यांची बघत होती. आणि म्हणून या संस्थेला नक्कीच अल्पावधीमध्येच भाऊसाहेब महाराजांचं नेतृत्व असल्यामुळं सातारा तालुका असेल, जिल्हा असेल, या सर्व ठिकाणी चांगल्या पद्धतीनं या संस्थेचं म्हणजे कामकाज चाललं, चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी या संस्थेला ताकद दिली. महाराज असल्यामुळं एक संस्थेची विश्वासार्हता होती की इथं काही चुकीचं होणार नाही आणि शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही आणि त्याप्रमाणे या संस्थेनं सुद्धा काम केलं, ही वस्तुस्थिती आहे. दिल्लीचं मार्केट असेल, बँगलोर असेल, हैदराबाद असेल किंवा मुंबई असेल किंवा मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्या इथली फळं प्रामुख्यानं आंबा वगैरे हा एक्सपोर्ट करण्याचा पण प्रयत्न संस्थेनं केला होता, हे पण या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि आज संस्थेचा आढावा जो आहे तो वेदांतिका राजेंनी आपल्यासमोर ठेवला आहे. संस्थेची मालमत्ता कितीची आहे, संस्था कशा पद्धतीनं काम करते, शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राबवण्याचं काम संस्थेच्या माध्यमातून होतंय. नुकतंच आपलं बऱ्याच वर्षाचा आपला प्रयत्न होता की शासनाच्या माध्यमातून आमच्या इथं होणारी फुलं असतील, फळं असतील, ग्रीन हाऊसमधली उत्पादनं असतील, कॅप्सिकम असेल किंवा आईसबर्ग वगैरे, लेटस वगैरे, ही जी सगळी नवीन नवीन उत्पादनं यायला लागलीत यांना एक चांगलं आम्हाला इथं शासनाच्या माध्यमातून जसं सांगली जिल्ह्यामध्ये बेदाना उत्पादकांना जसं कोल्ड स्टोरेज निर्माण केले तसं आम्हाला करून द्यावं आणि त्याला बऱ्याच प्रयत्नानंतर यश आलं. आपल्या विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आपल्याला ती मंजुरी मिळाली. मंजुरी मिळाल्यानंतर बऱ्याच अडचणीनंतर आल्या, जागेची वगैरे सर्व काही, पण घारगे साहेब असतील वगैरे सगळ्यांनी लक्ष घातलं आणि एम I D सीमध्ये आपल्याला जागा उपलब्ध करून दिली. आता लवकरच मला वाटतंय निविदा प्रक्रिया पण त्याची हे पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून वगैरे सुरू झाली आणि बांधकामाला आता लवकरच सुरुवात होतीये हे मला आवर्जून सांगायचं आहे. त्यामुळं अशा ज्या योजना शासनाच्या आहेत त्या राबवण्याचं काम संस्थेच्या माध्यमातून होतंय.
मनोहर भाऊंना पण हे कृषीभूषण हा पुरस्कार मिळाला आहे. त्यांच्या पण शेतामध्ये त्यांनी सुद्धा ही डी पी डी सीतली जी आपली योजना होती ती राबवण्यासाठी जागा दिली आणि तिथं सुद्धा एक अतिशय चांगलं प्री कुलिंग युनिट हे मनुभाऊंच्या शेतामध्ये नागठाण्याला आपल्या निर्माण होत आहे. त्यामुळं जो हेतू महाराजांचा होता तो आज संस्थेच्या माध्यमातून सर्व संचालक, संस्थेचे सर्व पदाधिकारी मिळून यशस्वी करतायत हे आपल्याला बघायला मिळत. संस्था ही एवढ्यापुरतीच मर्यादित न राहता खरं म्हणजे जे जे नवीन तंत्रज्ञान आहे ते आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलं गेलं पाहिजे. नवीन बियाणं वगैरे जे काय आलंय, मग कुठलीही शेती करायची असली तरी त्याची माहिती आपल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे. ही भूमिका संस्थेनं या प्रदर्शनाच्या माध्यमातून इथं समोर ठेवलेली आहे. आणि हे प्रदर्शन हे एक सातारा तालुका, शहर आणि जिल्ह्याच्या दृष्टीनं एक महत्त्वाचं प्रदर्शन झालंय, कारण इथं जास्तीत जास्त माहिती जिल्हा बँकेच्या वतीनं ज्या काही कर्ज योजना जिल्हा बँकेनं सुलभ पद्धतीनं ज्या राबवल्या त्याची माहिती, कारण शेती करायची म्हटलं की अर्थकारण तेवढंच चांगलं पाहिजे, तेवढंच अर्थकारण बळकट पाहिजे. जिल्हा बँकेच्या योजना, शासनाच्या योजना, आज अतिशय सुंदर असा आपला कृषी विभागानं पाणलोटचा जो कार्यक्रम राबवला जातो त्याचं एक छोट्या स्केलवर आज इथं एक त्यांनी स्टॉल म्हणा किंवा एक त्यांचं प्रात्यक्षिक त्यांनी इथं कृषी विभागानं आज ठेवलेलं आहे, ते आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळं इथं पूर्ण माहिती आज म्हणजे निसर्गाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिली जाते. त्याचबरोबर हे जे प्रमुख पाहुणे आहे माननीय कोलते साहेब आज इथं आवर्जून आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत उद्घाटनाच्या. मला इथं सांगितलं पाहिजे की कोलते साहेबांचं आणि भाऊसाहेब महाराजांचं हे फार हे जुने संबंध आणि फार घनिष्ठ, फार जवळचे संबंध त्यांचे दोघांचे होते. महाराजांच्या बरोबर अतिशय जवळ शासनामध्ये असेल, पक्षामध्ये असेल, हे पवार साहेबांचे आणि कोलते साहेबांचे संबंध आणि महाराजांचे आणि कोलते साहेबांचे संबंध नक्कीच मैत्रीच्या पलीकडचे त्यांचे संबंध आहेत असं म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही. आणि कोलते साहेब इथं आलेत कारण महाराज गेल्यानंतर बऱ्याच वेळेला हे कृषी आपल्या ॲग्रिकल्चर कॉलेजच्या ॲडमिशन्स असतील, कुठं हॉस्टेलच्या ॲडमिशन्स असतील, काही असलं तरी कुठेही मनामध्ये विचार न करता मी कोलते साहेबांना फोन लावायचो आणि अतिशय योग्य पद्धतीनं मार्गदर्शन कोलते साहेब मला आणि ज्याचं कुणाचं काम असेल त्याला ते करायचे आणि ते काम मार्गी कसं लागेल हे ते बघत असायची ही वस्तुस्थिती आहे. नुकतंच आता होणारं सासवडचं जे साहित्य संमेलन आहे त्याचे स्वागत अध्यक्ष म्हणून कोलते साहेब हे आज विराजमान झालेले आहेत. त्यांच्या पण मी अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल कोलते साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. आम्ही सर्व सातारकर आपल्या बरोबर आहे. साहित्य संमेलनामध्ये आमची कुणाची मदत आपल्याला लागली तर आपण कधीही सांगा, आम्ही नक्की आपल्याबरोबर आपल्याला सहकार्य करण्यासाठी साहेब आपल्याबरोबर राहू. त्याचबरोबर बाळासाहेब सोळसकर तर काय आपले घरचेच आहेत, म्हणजे त्यांचं जेवढं आपण त्यांचं नाव घेऊ, जेवढं आपण त्यांचं आभार मानू तेवढे कमीच आहेत. फक्त त्यांनी सांगितलंय की बाबा मला एक वर्षाची मुदतवाढ मिळाली आहे, पण बाळासाहेब आता आम्ही म्हणजे आता किरण सभापती झाल्यामुळं आम्ही आता विषय मुंबई मार्केट कमिटीचा सोडून दिलाय. त्यामुळे आमचं तर म्हणणं आहे आता तर हयात तुम्ही मुंबई मार्केट कमिटीवर राहावं अशी आमची सर्व तालुक्याच्या वतीनं एकमुखी मागणी आहे. फक्त पाच लाखावरच महागाई वाढायला लागली आहे, त्यामुळे दरवर्षी पाच लाखावरच आम्हाला ठेवू नका, पाचशे सहा करा, सहाशे नाही, द-, दरवर्षी एक एक लाख, एकदम दहा पण नको, दर दरवर्षी एक एक लाख वाढवत जावा. आज पाच दिले, सहा द्या परत पुढच्या वर्षी, आणि अशा पद्धतीनं आम्हाला आपलं सहकार्य राहू दे. विखे पाटील साहेबांचा आम्ही सगळेजण जाऊन विनंती करू की कायमस्वरूपी, म्हणजे जसं अधिकारी जसे एक्स ऑफिशियो अध्यक्ष असतात, कलेक्टर वगैरे हे जसे काही पदांचे एक्स ऑफिशियो, म्हणजे कुणी आलं तरी तसं ते पद तयार करून बाळासाहेबच तिथं राहिले पाहिजेत. कारण आम्हाला खात्री आहे तुम्ही तिथं राहिला म्हणजे जिल्ह्यामध्ये कमी लक्ष द्याल आणि आपोआप बाकीच्यांचं तुमचं इथं कमी लक्ष राहिलं की बाकीच्यांना इथं जिल्हा परिषद वगैरे इथं संधी मिळत राहील. अरे तुम्ही तिथनं मोकळं झाला आणि इथं आला की परत इथं आणि कोरेगाव आणि दुष्काळी तालुक्याचं नाव घेऊन तुम्ही आणि आमची पदं सगळ्यांची काढून घेत बसाल. त्यामुळं जेव्हा आम्ही दुष्काळी तालुका म्हटलं की आम्ही फार घाबरतो कोलते साहेब, कारण आता काहीच बोलता येत नाही. दुष्काळी तालुक्यातनं आलोय म्हटल्यावर आणि हे म्हटल्यावर आम्ही काही एक ब्र शब्द सुद्धा त्यांच्या विरोधात काढू शकत नाही आणि सगळ्यांना त्यांचं ऐकायला लागतं. म्हणजे पाणी द्या की पाणी सोडून द्यायचं, आम्ही आपलं बघत बसतो. आमच्या तालुक्यामध्ये आपलं उरमोडीचं धरण झालंय, पाणी कुठं जातंय तर चाललंय आपलं खटाव मांडला आणि खाली आम्ही आपलं बघत बसलोय, आम्हाला पाणी कधी मिळतंय असं एकंदरीत आहे. त्यामुळे त्यांच्या पुढं आम्हाला कुणालाच काय बोलता येत नाही. त्यामुळे ते मुंबईला आहेत, वाशीला आहेत, चांगलं आहे, त्यांनी आमची कायमची आता शुभेच्छा आहे. आणि पुढच्या वेळेला तर मी बाळासाहेब सगळ्या जे मार्केट कमिटी आहेत तुम्ही मला नुसतं सांगा, मी सगळ्या मार्केट कमिटींच्या मतदानाच्या वेळेला उभा राहतो. म्हणजे तुम्हाला देतात का आणि कुणाला देतात सगळ्यांची जबाबदारी मी घेतो. पण तुम्ही आता मुंबई मार्केट कमिटीवरच राहिलं पाहिजे. आमची कुणाचीही मागणी जिल्ह्यातनं तुमच्याशिवाय दुसऱ्या कुणाचीही मागणी नाही, एवढं नक्की मी इथं सांगू शकतो. आणि तुमची मदत आम्हाला तशी होते, म्हणजे बाकीचा विनोदाचा भाग त्यातला जरी सोडला तरी तुमची मदत, तुमचं सहकार्य आम्हाला जिल्ह्याला अगदी दुष्काळ ज्यावेळेला पडला त्यावेळेला मुंबई मार्केट कमिटीकडनं पण हे मला वाटतं पहिल्यांदा एका दिवस मदत मुंबई मार्केट कमिटीनं केली असेल, पण त्यांनी केली आणि दुष्काळी भागाला त्यांनी जेवढं काही मुंबई मार्केट कमिटीकडून आणून देता आलं तेवढं दोन कोटी रुपयापर्यंतची मदत त्यांनी केली, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं तुमचं नेतृत्व शेवटी जिल्ह्याचं नेतृत्व आहे, आमच्या जिल्ह्यातले तुम्ही आहात. म्हणजे मी नेहमी म्हणतो की बाळासाहेब सातारा तालुक्यात असते तर बरं झालं असतं, पण आता ते कोरेगावमध्ये असल्यामुळं आता काय करता येत नाही. पण असा म्हणजे साहेब बाळासाहेबांसारखा एक धडाडीचा कार्यकर्ता प्रत्येकाकडे असावा, कारण ते जसं अर्जुनाच्या त्या काय भात्यामध्ये जसे वेगवेगळे बाण होते, म्हणजे प्रत्येकासाठी वेगळा बाण होता, तसा हा एक बाण असा आहे तो शशिकांत शिंदेच्याच हातात आहे फक्त. ते काय हा बाण काय आमच्या कोणाच्या हाताला अजून लागेना.